Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
व या ठिकाणी कांताबाई बनसोडे सामाजिक कार्यकर्ते आहेत, वैभव शिंदे आहे, रिहान नदाफ, दादा सरवदे हे आपल्या संघटनेचे कार्यकर्ते असून यामध्ये सोलापूर महानगरपालिकेने कोट्यावधी रुपयाचा घोटाळा या ठिकाणी केलेला आहे. यामध्ये सन दोन हजार एकवीस ते चोवीस या कालावधीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे कोट्यावधी रुपये, त्याचप्रमाणे तेहतीस कोटी सहासष्ट लाख आणि बावीस तेवीस मध्ये बारा प्रशासकीय मंजुरी घेण्यात आलेली आहे. यामध्ये एकवीस आणि बावीसचं जर काम बघितलं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं तेहतीस लाख तेहतीस कोटी सहासष्ट लाख एकोणसत्तर हजार नऊशे अठ्ठावीस रुपयाचे जे काम आहेत ते पूर्णतः दुसरीकडे वळवण्यात आलेले आहे. सोलापूरमध्ये प्रभाग सव्वीस आहेत, एक ते सव्वीस प्रभागामध्ये जे एकशे दोन नगरसेवक होते त्या नगरसेवकांच्या एरियामधले कामं हे आहेत हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचे त्या भागात होणं आवश्यक होतं, परंतु हे पूर्णतः सर्व निधी दुसरीकडे पूर्ण वळवण्यात आलेले आहे. आणि एक एक प्रकारे हे पूर्ण नाही का मागासवर्गीय लोकांची आणि पूर्ण सोलापूर शहरांची फसवणूक झालेली आहे. जे संबंधित अधिकारी आहेत, संबंधित जे ठेकेदार आहेत, ज्या अधिकाऱ्यांची वैयक्तिक सखोल चौकशी करून जे यांच्यावर एक गठीत समिती नेमून जे संबंधितांवर ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार म्हणजे ह्या लोकांनी ह्या अधिकारी लोकांनी सर्वतः पूर्णतः मागासवर्गीय लोकांच्या भावनाशी व त्यांची जी योजना जे हक्क आहेत ते हिसकावून घेण्याचं काम या ठिकाणी अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. तरी त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी आमची प्रथमतः पहिली मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की दोन हजार बावीस तेवीस आणि चोवीस या कालावधीमध्ये बारा प्रशासकीय मंजुरी आहेत. यामध्ये बघितलं गेलं तर बावीस तेवीसला आठ आठ कोट अडतीस लाख रुपये आहेत, परत तेवीस चोवीसला आहेत तेवीस तीन कोट तेवीस तेवीस हजार रुपये आणि चोवीस तेवीस ते चोवीस म्हणजे ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये कमीत कमी एक कोट दोन कोट नऊ कोट परत दोन कोट वीस कोट रुपये किंवा दीड कोट रुपये आणि लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे साठ साठ लाख रुपये म्हणजे कमीत कमी एकाच निवेदनाचे एकाच प्रशासकीय एकाच एरियाचे दोन दोन तीन तीन निविदा घेण्यात आलेले आहेत. म्हणजे प्रभाग चारचं जर काम कांबळे घरापासून ते नदाफच्या घरापर्यंत यामध्ये टेंडर आहे, ह्याला मक्ता जरी नऊ लाख रुपयाचा मंजूर असताना परत त्याच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मक्ता घेण्यात आलाय. त्याच्यावरच मूलभूत सुविधा आणि नगरोत्थान म्हणजे असे जे कमीत कमी बारा योजना आहेत, या बारा योजनांचं काम या महापालिका प्रशासनाचे आता जे संबंधित असलेले नगर अभियंते अधिकारी हे एकाच निवेदनाचे चार चार वेळा म्हणजे एकाचे टेंडर काढून आणि त्याचे पैसे लुटण्याचं काम संबंधित पूर्ण महापालिका प्रशा महापालिकेला लुटण्याचं काम हे संबंधित अधिकारी हे करत आहेत. यांची सखोल चौकशी झाली पाहिजे, जे संबंधितांवर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. जे काम दोन दोन ठिकाणी मक्ते मंजूर झालेले आहेत त्याची स्वतः वैयक्तिक पाहणी करण्यात यावी आणि जे परत जे पैसे बिल अदा करण्यात आलेले आहेत ते बिल परत वसूल करून प्रशासनाच्या तिजोरीमध्ये भरण्यात यावं आणि जे संबंधित प्रशासनाची फसवणूक केली त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना कायमचं जे ठेकेदार आहेत त्यांना ब्लॅकलिस्ट करण्यात यावं. आणि त्याच पद्धतीने दुसरा विषय असा आहे की महापालिकेकडून मुकुंदनगर सार्वजनिक शौचालयकरिता आठ लाख एक्केचाळीस आठशे अठरा रुपये मंजूर झाले होते, तर त्या ठिकाणी वीस हजार रुपयाचंही काम झालं नाही, दुर्दैवाची गोष्ट आहे. तर हे जे संबंधित जे ठेकेदार आहे याची वैयक्तिक सखोल चौकशी झाली पाहिजे. जे आठ लाख एक्केचाळीस हजार ते देण्यात आले होते ते पूर्णतः वसूल करून नवीन सार्वजनिक शौचालय बांधण्यात यावं. हे अशा आमच्या सहा मागण्या आहेत. हे हे काम हे मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही उद्याच्या दिवशी दिना सोमवारी चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अमरण उपोषणाचे हाक आम्ही दिलेले आहे आणि आम्हाला जोपर्यंत हे प्रश जेवढे मागणे आहेत ते मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचं उपोषण हे चालूच राहील आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही काय माघार घेणार नाही अशी या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि मी हे सर्व निवेदन विभागीय आयुक्त, उपसचिव, नगर आयुक्त, नगर परिषद पर वरळी मुंबई, महालेखापाल, जिल्हाधिकारी, अधीक्षक अभियंता, समाज कल्याण, पोलीस आयुक्त या सर्वांना आम्ही हे पत्र या या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.